Jay Chaudhary creator चॅनलवरती सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. चॅनलवर कोणी प्रेक्षक नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दादा जय भीम.
जय भीम, जय भीम, सप्रेम जय भीम.
दादा तुम्ही कुठून आले?
आम्ही मूळचे नांदेडचे आहेत, पण हडपसरवरती भाऊ वगैरे आमच्या कामाला असतो, त्यामुळे आम्ही इकडं पाहण्यासाठी स्मारकाचं बरंच नाव आम्ही ऐकलेलं होतं. इथले आंदोलनं बघितली बरीच, मनोजदादा गरबडेचे असतील किंवा दुसरे कुठले असतील, असे बरेच आंदोलन इथे नाव ऐकून होतो. आज योगायोग मिळाला आणि आम्ही आज पाहण्यासाठी आलो. आणि
मनोजदादा गरबडे म्हणजे ते समता सैनिक दल, बरोबर, ते आमची भावकीच आहे.
हा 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 हा
माझं नाव प्रवीण चौधरी आहे, मी पण समता सैनिकच आहे.
हा
पर बघा, सगळ्यांना संसार आहे, सगळ्यांना कामधंदे आहेत.
बरोबर.
जसं वेळ मिळेल तसं मी प्रसार माध्यमातून म्हणा किंवा मी तिथं मी उपस्थिती माझी दाखवतो. मनोजदादाचं खूप छान काम चालू आहे.
हा.
त्यांनी नुकतीच ॲम्ब्युलन्स पण आपल्या समाजाला त्यांनी भेट केलेली आहे.
आणि वंचित बहुजन आघाडीकडून आमदारकीसाठी.
आणि आता आता मनोजदादा या लोकसभेला पण हे होते ना, ह्याला आमदारकीला, विधानसभेला.
हा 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 विधानसभेत
बरं दादा, तुम्हाला इथं आल्यावर कसं वाटलं?
एकदम सुदृढ आणि देखाव्याचं असं नंबर एक स्मारक, एक आनंदित असं झालं आमचं बघून पाहून छान वाटतं इथे.
तुम्हाला हे भिंतीचित्र वगैरे आवडले?
एकदम एकदम आवडलं, एकदम छान वाटलं.
बाबासाहेबांच्या जीवनावरतील प्रत्येक
आधारित एक त्यामध्ये काही मोजकी क्षण
महत्वाच्या क्षण भिंतीचित्र त्या केलेले आहेत,
ते पाहून खूपच आनंद होतो, आनंद होतो.
आनंद वाटला. बर, तुम्ही तुमचं गाव कोणतं,
अं, माझं गाव कंधार तालुका, कंधारचा आहे मी, मूळचा नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हा कंधारच.
कुठं आलं? कंधार तालुका, नांदेड जिल्हा. गावाचं नाव काय? कंधार.
हा,
बर, आपलं भीमनगर कसं आहे तिथं?
ऐतिहासिक एकदम आपल्या इथे तिथं पण व्यवस्थितरित्या आहे. आणि कंधार शहरामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आताच नाही तर बऱ्याच दशकांपासून एक आंबेडकरवादी चळवळ खंबीरपणे आहे. आणि आपल्या माध्यमातून भारीप ज्यावेळेस होती त्यावेळेस पण बाळासाहेब आंबेडकर किंवा आंबेडकर घराण्याच्या लढाईतून पहिला आमदार हे नांदेड जिल्ह्यातून किनवटमधूनच निवडून दिलेला आहे तेथील मतदारांनी.
खूप छान, खूप छान. आणि आमच्या भीमसृष्टीसारखं, आमच्या पिंपरी चिंचवड शहर भीमसृष्टीसारखं तुमच्या नांदेडमध्ये आहे?
स्मारक तर नाही, पुतळे भव्य दिव्य आहेत पण स्मारक नाही एवढे म्हणजे असे सुदृढ आणि छान असे जे दिखाव्याचे केलेले आपले बाबासाहेबांच्या जीवनातील एक आधारित अनमोल क्षण जे आपल्यासाठी पण प्रेरणादायी आहेत, असे काही तेलचित्र वगैरे कुठल्या काही गोष्टी तिथे नाहीत. यासाठी आम्ही प्रयत्न करू, यासाठी आम्ही पण लढाई उभारू. आमचं पण हे पाहून आता आम्हाला बरंच बळ आले, असं आम्हाला पण कुठेतरी पाहिजे, आमच्यासाठी पण पाहिजे की जेणेकरून याला बघून येणारी पिढी प्रेरित झाली पाहिजे.
बर, खूप छान, खूप छान. म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की तुमच्या नांदेडमध्ये अशी भीमसृष्टी उभं राहावी की आम्ही त्यासाठी प्रयत्न करू.
उभं राहावी, प्रयत्न करू.
वा वा वा. आमच्या भीमसृष्टीला तुम्हाला भेट देऊन कसं वाटलं?
एकदम आनंद होतोय, परत परत यावंसं वाटतंय. नंतर पण कधी वेळ मिळाला, कुठे काही असेल तर येऊ, एकदम छान. नंतर फॅमिलीला पण घेऊन येऊ इथे सर्वांना, कुटुंब सहपरिवार.
म्हणजे सहकुटुंब सहपरिवार. बहुत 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 बढिया. आणि याच्यामध्ये तुम्हाला या भीमसृष्टीमध्ये काय बदल असावा असं वाटतं?
यामध्ये बदल बऱ्यापैकी जागा पण आहे आणि अजून यामध्ये वाढीव काम झालं असतं आपल्या, कारण बरेच जण येत आहेत, बघतोय आम्ही पण तिथे चांगलेच जनता येत आहे, लोक येत आहेत पाहायला बघायला, त्यांना चांगल्या रीतीने आहे. तरी पण एखादी हॉल वगैरे रूम रेस्टसाठी किंवा कशासाठी येणाऱ्या पर्यटकांसाठी, हा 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 एखादी हॉल, एखादी हा जागा असावी, सामान ठेवण्यासाठी असावं, कुठे काही इमर्जन्सी येणार आहे त्यांच्यासाठी पण असावं.
अच्छा, म्हणजे येणाऱ्या भा यांना प्रेक्षकांसाठी किंवा अनुयायांसाठी एक बसण्यासाठी जागा असावी, वस्तू त्यांच्या सामान ठेवण्यासाठी. बर, तर मनोज भाऊ गरबडे हे आपले समता समता सैनिक दलाचे एक मेंबर आहेत.
हम्म. हा
मेंबर म्हणण्यापेक्षा पिंपरी चिंचवड शहरामध्ये खऱ्या अर्थाने त्यांच्यामुळे अस्तित्वात समता सैनिक दल आहे. त्यातला मी पण एक भाग आहे. म्हणून मी ठामपणे आणि एक शिक्कामोर्तब करून मी एक तुमच्याकडून एक नम्र विनंती करतो तुम्हाला की महानगरपालिकेने एक आरा आराखडा तयार केला होता.
हा हा
त्या आराखड्यामध्ये भविष्यामध्ये माता रमाईच्या स्मारकासाठी त्यांनी जागा सोडली होती. बाबासाहेबांच्या जर आपण रोडच्या बाजूला जर तोंड करून उभं राहिलो तर डाव्या हाताला आणि बाबासाहेबांच्या स्मारकाकडे तोंड करून उभा राहिलो तर उजव्या हाताला, म्हणजे बरोबर चिटकूनच जागा त्यांनी लगतच जागा त्यांनी मागितली होती.
हा शेजारी लगतच.
तर ती आराखड्यामधनं जागा गायब झाली. त्यासाठी तुम्ही व तुमच्या नांदेडवासीय किंवा भीम अनुयायी किंवा आपले जे बौद्ध उपासक आहेत काय प्रयत्न कराल?
आम्ही तिथे जिल्हाधिकाऱ्यांना तिथे पण निवेदन देऊ, इथे गरज असेल तर इथे पण आम्ही आंदोलनात सहभागी होऊ, तिथे पण निवेदन देऊ यासाठी, या मागणीसाठी. कारण इथे बरेच जण येतात पाहण्यासाठी, करण्यासाठी, एक प्रेरणा, एक ऊर्जा घेऊन जातात लोक, त्यासाठी आम्ही पण प्रयत्न करू.
खूप छान, खूप छान वाटलं मी दादा तुम्हाला भेटून. आपलं पुन्हा एकदा शुभ नाव सांगा. आणि
माझं नाव अनिकेत बाबूराव गायकवाड आहे.
अच्छा, अनिकेत बाबूराव गायकवाड यांच्याशी आपण आज थेट मुलाखत घेतली. हे नांदेडचे कंधार या गावचे रा रहिवासी आहेत. हे आपल्या भीमसृष्टीला भेट देण्यासाठी आले असता आपण त्यांची एक छोटीशी सुंदर मुलाखत घेतली. खूप छान छान प्रश्नाला त्यांनी उत्तर दिली. भविष्यात त्यांच्याही इकडं असं भीमस्मारक व्हावं हे त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यासाठी ते प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या प्रयत्नासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया व आपल्या बौद्ध धर्माप्रमाणे साधू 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 हा उद्गार करून त्यांना आपण शुभेच्छा देऊया. साधू साधू साधू.
जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय. खूप छान वाटलं दादा तुम्हाला भेटून.
मी आशा बाळगतो की आपणास व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट मात्र द्यायला विसरू नका. धन्यवाद.